कॅन्सर म्हणजे कधीही बरा न होणारा रोग आहे असा समज समाजात आहे. हा असाध्य रोगही आता बेडकामुळे बरा होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. नुकतंच Japan Advanced Institute of Science and Technology या विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी एका विशिष्ट प्रकारच्या बेडकाच्या आतड्यामधून एक बॅक्टेरिया असा शोधून काढलाय जो कॅन्सरच्या पेशी वाढू देत नाही आणि आधीच असलेल्या कॅन्सरच्या गाठी देखील नष्ट करतो. जपानी ट्री फ्रॉग असं या बेडकाचं नाव आहे. जेव्हा ट्री फ्रॉग याची चाचणी करण्यात आली तेव्हा त्याच्या आतड्यामध्ये इविंगेला अमेरिकाना हा बॅक्टेरिया आढळून आला. या बॅक्टेरियाला कर्करोगाशी झुंजत असलेल्या उंदराच्या शरीरात सोडण्यात आलं. जिथे जिथे उंदराच्या शरीरात कर्करोगाच्या गाठी होत्या त्या गाठी त्याने नष्ट झाल्या. त्याच्या इतर अवयवांना देखील याने इजा झाली नाही. विशेष म्हणजे पुन्हा त्याच्या शरीरात कॅन्सरच्या पेशी जेव्हा सोडण्यात आल्या तेव्हा त्या उंदराला नंतर कर्करोगही झाला नाही. त्यामुळे हे संशोधन सध्या यशस्वी मानले जात आहे. सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये असलेल्या काही बॅक्टेरियाजमुळे त्यांना कर्करोग होण्याचा धोका हा अत्यंत कमी असतो असं मानलं जातं. त्यामुळे हे झालेले संशोधन येत्या काळात कॅन्सरशी लढणाऱ्या रुग्णांसाठी जीवनदान देणारे ठरणार आहे असे बोलले जात आहे.